नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, ओळखपत्र का काढावे? शेतकरी ओळखपत्र म्हणजे काय? या ओळखपत्राचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार? या संदर्भात A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्रांनो, शेतकऱ्याच्या आधुनिकतेसाठी आणि शेतकऱ्यांना आर्थिक सोयीसुविधा मिळाव्यात म्हणून केंद्र व राज्य सरकारने मित्रांनो ॲग्रीस्टॅक ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना डिजिटल डाटाबेस तयार करून शेतीविषयक सेवा अधिक जलद आणि प्रादेशिक केल्या जातील अशा सुद्धा उल्लेख केलेला आहे. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी व्हावे असा देखील आव्हान जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. मित्रांनो, आता आपण समजून घेणार आहोत मित्रांनो, ॲग्रीस्टॅक म्हणजे काय? मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र कशाला म्हणतात, याचे फायदे काय आहेत, याबद्दलची माहिती आपण पुढे समजून घेणार आहोत. मित्रांनो, ॲग्रीस्टॅक म्हणजे काय? शेतकऱ्यासाठी डिजिटल ओळखपत्र प्रणाली. यात प्रत्येक शेतकऱ्यांना एक युनिक ओळखपत्र क्रमांक मित्रांनो दिला जातो. या क्रमांकाच्या आधारे शेतकऱ्यांना विविध सरकारी योजना आणि अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यात मिळणार आहे. तसेच पीक कर्ज, विमा, अनुदान, खत व बियाणे या सर्व बाबतीत ही योजना उपयुक्त ठरणार आहे. मित्रांनो, या योजनेचे फायदे का आहेत? पहिला फायदा आहे मित्रांनो, थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे मित्रांनो थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये ती रक्कम जमा केली जाणार आहे. पीक विमा असो मित्रांनो, PM किसान सन्मान निधी असो, नमो शेतकरी योजना असो, नैसर्गिक आपत्ती मदत इत्यादी असो मित्रांनो, थेट त्यांच्या अनुदानाची जी रक्कम आहे मित्रांनो थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. आणि पीक कर्ज असो मित्रांनो, विम्यासाठी सोपी प्रक्रिया यातून ठरली जाणार आहे मित्रांनो. आणि पीक विमा आणि कर्ज मिळवण्यासाठी मित्रांनो अतिरिक्त कागदपत्रे सादर करण्याची तुम्हाला गरज भासणार नाही. याचा अजून एक फायदा आहे मित्रांनो, शेतीसाठी आधुनिक म्हणजे अनुदान आणि इतर सुखसुविधा मित्रांनो तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहेत. त्यासाठी फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र मित्रांनो काढणं गरजेचं आहे आणि तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.